आज या ठिकाणी 15 ऑगस्ट निमित्ताने प्रोफेशनल टीचर्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी येऊन Nandadip Foundationला शुभेच्छा दिल्या. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आज दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी यवतमाळ येथील नामवंत सर्व tuition classes प्रोफेशनल टिचर्स असोसिएशन PTA ग्रूप यवतमाळ यांच्याकडून निराधार निराश्रित झालेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल प्रोफेशनल टिचर्स असोसिएशन PTA ग्रूप यवतमाळ यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आज या ठिकाणी प्रोफेशनल टिचर्स असोसिएशन यवतमाळ यांच्या वतीने 15 ऑगस्ट रोजी भरीव मदतसुद्धा Nandadip Foundationला करण्यात आली. आदरणीय या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय अडसोड सर यासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मॅडमसुद्धा या ठिकाणी आहेत. नरहर शेट्टीवार मॅडमसुद्धा या ठिकाणी आलेले आहे वाढण करण्यासाठी. आणि या ठिकाणी टीचर्स असोसिएशन जे ट्युशन क्लासेस यवतमाळ शहरामध्ये चालतात आहे आणि उत्कृष्ट टीचर्स क्लासेस आहे आणि यवतमाळमधून बरेच विद्यार्थी नामवंत होतात आहे. त्याचे कारणही असेच आहे की यवतमाळमधील ट्युशन क्लासेस आणि ट्युशन क्लासेस असोसिएशन खूप मदत घेऊन विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करते आहे आणि त्यातूनही बेघर बांधवांना मदत व्हावी यासाठी आज रोजी या ठिकाणी भोजन सेवा या बेघर बांधवांना दिली जात आहे. टीचर्स असोसिएशन यांच्याकडून या निराधारांना मायेचा घास या ठिकाणी देण्यात येतो आहे. आणि 15 ऑगस्ट रोजी एक तासाचा कार्यक्रम घेऊन या ठिकाणी सर्व असोसिएशनची मंडळीसुद्धा आली होती आणि आजसुद्धा या ठिकाणी मंडळी भोजन वाढण्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत. त्याबद्दल टीचर असोसिएशन यवतमाळ परिवारांचे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आदरणीय Adsod sir, Adsod tuition classes English literature आणि इंग्लिशची ट्युशन क्लासेस सर घेतात आहे. आणि मॅडमसुद्धा आदरणीय मेघाताई भास्करवार मॅडम जिल्हा अध्यक्ष आहेत आणि या ठिकाणी मेघा भास्करवार मॅडमसुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल मेघाताई भास्करवार मॅडम यांचेसुद्धा मनापासून आभार, ज्यांनी या बेघर बांधवांना मायेचा घास देण्यासाठी आज या ठिकाणी हजेरी लावली. आणि नरहर शेट्टीवार मॅडम यवतमाळ शहर अध्यक्ष आहेत आणि मॅडमसुद्धा या ठिकाणी येऊन आपल्या बेघर बांधवांसाठी आपला अमूल्य वेळ देत आहेत. नरहर शेट्टीवार मॅडम यांनी सुरुवातीला ज्या वेळेस 40 मनोरुग्ण होते त्यावेळी मॅडमचा ग्रुपनीसुद्धा बेघर बांधवांना ताटं आणि वाट्या हे घेऊन देण्याचं कामसुद्धा मॅडमच्या ग्रुपच्या वतीने करण्यात आलेलं होतं. आणि आजसुद्धा या ठिकाणी संपूर्ण ट्युशन क्लासेस Nandadip Foundationच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि उभे आहेत आणि सुरुवातीपासूनच ट्युशन क्लासेसची ही मंडळी या Nandadip Foundationला आधार देत आहेत. त्याबद्दल संपूर्ण ट्युशन क्लासेस यवतमाळ यांचे Nandadip Foundation शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी ट्युशन क्लासेस असोसिएशनचे आदरणीय पराते सरसुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल पराते सरांचे सुद्धा मनापासून आभार. प्रोफेशनल टिचर्स असोसिएशन यवतमाळ परिवारांचे मनापासून आभार. धन्यवाद. जय हिंद, जय गाडगे बाबा.